बौद्ध विहारास दान केलेली जागा आता संबंधित कुटुंब स्वतःचा दावा करत असल्यामुळे काटोल तालुका भूमी अभिलेख अधिकारी आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने त्या जागेचे सीमांकन करण्यासाठी ते आले असता त्यांनी विरोध केल्यामुळे प्रशासन देखील हतबल झाले आहे.
काटोल तालुक्यातील मौजा सोनोली येथील भोसलेकालीन जागा ही मेंढकी येथील पांडुरंग रक्षित कुटुंबाला दान केली होती. त्यांनी ही जमीन सर्वानुमते ग्रामपंचायत रेकॉर्डला बौद्ध विहार आणि संबंधित कार्यक्रम होण्यासाठी दान केली होती. बौद्ध विहारास दान केलेली ही जागा संबंधित रक्षित कुटुंब स्वतःचा दावा करत असून सव्वीस जून रोजी काटोल तालुका भूमी अभिलेख अधिकारी आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने या जागेचे सीमांकन करण्यासाठी आले असता त्यांनी विरोध केला आणि पोलीस प्रशासन देखील हतबल झाले. ग्रामपंचायतच्या प्रोसिडिंग बुकमध्ये एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला सर्वानुमते नोंद घेतल्यानुसार आणि पटवारी रेकॉर्डनुसार त्या जागेचे सीमांकन होणे गरजेचे होते, परंतु संबंधित रक्षित कुटुंब रस्त्यावर उतरल्याने प्रशासनाच्या कामात अडथळा निर्माण झाल्यामुळे पोलीस प्रशासन देखील काहीच करू शकले नाही. ग्रामपंचायत आणि पटवारी नोंदणीनुसार ही जागा बौद्ध विहारची असल्याचे सर्व सोनोली येथील गावकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी Sahadev Vaidya, N T V news Marathi, Nagpur.